भवानी आई महामाई देवीची कथा आणि या गजरातून खूप चांगल्या प्रकारे व्यक्त केली. परंतु 13व्या शतकापासून या मंदिराची स्थापना विजयगड ह्याच्या पायथ्याशी आई महामाई म्हणजे विजयगडाचा प्रवेशद्वार बांधत असताना तो ढासळला आणि त्याच्या पायथ्याशी आई महामाई आणि गणपतीची मूर्तीची स्थापना करण्यात आली. कारण बघा, महामाई म्हणजे माहेरवाशीण, माहेरवाशींचं रक्षण करणारी, हाकेला धावणारी. कारण प्रत्येक गावाचं वैशिष्ट्य आहे, प्रत्येक गावामध्ये अशा दैवी शक्तीने बघा, प्रत्येक गावामध्ये अशा दैवी शक्तीने अवतार घेतलेले असे ठराविक गाव आहेत. ठराविक गावांमध्ये अशा दैवी शक्तीने एक आपलं स्थान, वर्चस्व तिथे स्थापित केलं. तसेच तवसाळ गाव निसर्गरम्य वातावरण आणि दोन डोंगरांच्या मध्ये या आई महामाई सोनसाखळीचं मंदिर स्थापन झालंय. खरोखर या तवसाळ गावातील मी ग्रामस्थांना खरोखर धन्यवाद देतो आणि ते खरोखर भाग्यवान, कारण अशा या मातेच्या गावामध्ये आपला जन्म झाला. खरंच कौतुकाचं असतं की आपल्याला हे काय माहिती नसतं, पण या भजनाच्या माध्यमातून म्हणून भजनाची पंढरी का म्हटलेली आहे, कारण तो युगे 28 विटेवर उभा असलेला विटेवर उभा असलेला पंढरी बघा, लाखो लोकांची रांग लागली असते, पण त्या लोकांना दर्शन घेता येत नाही, म्हणून त्यांच्या पायाखाली असलेली माती, आपल्या वारकऱ्यांच्या पायाखाली असलेली माती ही पूजा करत असताना पंढरीच्या कपाळाला लावली जाते. आपण तर कोण आहोत हो? आता आपण एक तासभर 2 तास भजन ऐकायचं म्हटलं तरी आपला कंटाळा येतो, तर तो युगे 28 उभा आहे. तर या पांडुरंगाची किमया, गणपतीची किमया आणि या सगळ्यांचा संगमत होऊन ही महामाई सोनसाखळी देवी इथे स्थानापन्न झाले. कारण या सगळ्या देवतांची असणारी एक रचना इथे स्थापित झाली आणि इथे महामाई आईचं एक मंदिर, एक सुंदर मंदिर इथे स्थापन झालं. कारण या मंदिरामध्ये सांगण्यासारखं खूप काही असतं आणि आता खूप काही आपण ऐकलं, तेच सांगणार, पण तेच सांगण्यासारखं असतं की आईचं महात्म्य काय आहे, या आईचं पवित्र काय आहे. जेवढी आपण तिची सेवा करू तेवढी कमी असते. म्हणून या हरिनामातून एक आईचं छोटंसं गजर घेतो.
जगत जननी तू अंबा माता दुर्गा भवानी, जगत जननी तू अंबा माता दुर्गा भवानी, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या आई धावून तू येई, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या आई धावून तू येई, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या आई धावून तू येई.
जगज्जननी तू अंबा माता दुर्गा भवानी, जगज्जननी तू अंबा माता दुर्गा भवानी, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई.
जगत जननी तू अंबा माता दुर्गा भवानी, जगत जननी तू अंबा माता दुर्गा भवानी, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या आई धावून तू येई, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या आई धावून तू येई, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या आई धावून तू येई.
जगज्जननी तू अंबा माता दुर्गा भवानी, जगज्जननी तू अंबा माता दुर्गा भवानी, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई, साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई.
तव रूप सगुण सुंदर, काय वर्णू मी तव गुण,
काय वर्णू मी तव गुण, काय वर्णू मी तव गुण,
तव रूप सगुण सुंदर, काय वर्णू मी तव गुण,
काय वर्णू मी तव गुण, काय वर्णू मी तव गुण.
करी भक्तांचे रक्षण, दैत्यासुरांचे मर्दन,
दैत्यासुरांचे मर्दन, दैत्यासुरांचे मर्दन,
करी भक्तांचे रक्षण, दैत्यासुरांचे मर्दन.
दैत्यासुरांचे मर्दन, दैत्यासुरांचे मर्दन.
बघा, मगाशी सांगितले बुवानी, इथे इंग्रज, पांढरे लोक, गोरे लोक आणि ही आई महामाई आई, खारवी समाज, भंडारी समाज. आता भंडारी समाजाचा धंदा माडावर चढणं हे पारंपरिक धंदा आहे. खारवी समाज पूर्णतः पाण्यामध्ये तरंगत असतो आणि या आईच्या महामाई चरणीच्या आई चरणी नतमस्तक होऊन नवस बोलतात आणि त्या आई माऊली आपल्या नवसाला पावते. हे एक वैशिष्ट्य आहे. म्हणून करी भक्तांचे रक्षण, दैत्य असुरांचे मर्दन.
करी भक्तांचे रक्षण, दैत्यासुरांचे मर्दन.
दैत्यासुरांचे मर्दन, दैत्यासुरांचे मर्दन.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी वरद हस्त ठेवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी वरद हस्त ठेवी.
साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. जगज्जननी तू अंबा माता दुर्गा भवानी. जगज्जननी तू अंबा माता दुर्गा भवानी. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई.
देवी शक्ती सहस्त्रवदनी, देवी अंबिका भवानी.
देवी अंबिका भवानी, देवी अंबिका भवानी.
देवी शक्ती सहस्त्रवदनी, देवी अंबिका भवानी.
देवी अंबिका भवानी, देवी अंबिका भवानी.
देवी गौरी तू मृगनयनी, देवी महिषासुरमर्दिनी.
देवी महिषासुरमर्दिनी, देवी महिषासुरमर्दिनी.
देवी गौरी तू मृगनयनी, देवी महिषासुरमर्दिनी.
देवी महिषासुरमर्दिनी, देवी महिषासुरमर्दिनी.
भवभयहरुणी तारुण नेत्री असती वरदायनी. भवभयहरुणी तारुण नेत्री असती वरदायनी.
भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. जगज्जननी तू अंबा माता दुर्गा भवानी. जगज्जननी तू अंबा माता दुर्गा भवानी. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई. साऱ्या भक्तांचे रक्षण करण्या धावून तू येई.